नमस्कार मित्रांनो, नम शेतकरी कृषी मित्र युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या धाराशिव जिल्ह्यासाठी महिलांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी आलेली आहे. तर अशी महत्त्वाची बातमी म्हणजे कुठली, तर त्या महिलांसाठी आठ अठरा ते पस्तीस वयोगटातील महिलांसाठी तुम्हाला शिलाई मशीन म्हणजे तुम्ही कपडे शिवतात ती शिलाई मशीन ऑफलाईन पद्धतीने तुमचा अर्ज चालू झालेला आहे. तर तर ज्या महिलांसाठी अशी मशीन पाहिजे आहे त्यांनी पंचायत समिती आपल्या आपल्या तालुक्याला पंचायत समिती या ठिकाणी तुम्हाला अर्ज सादर करायचा आहे. तर त्या अर्जामध्ये अर्ज कसा भरायचा आहे ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद धाराशिव. तर मित्रांनो, या ठिकाणी अर्जदाराचा इथं फोटो तुम्हाला लावायला लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला इथं जिल्हा परिषद मार्फत गट विकास अधिकारी पंचायत समिती इथं तुमचा तालुका इथं लिहायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथं शंभर टक्के अनुदानावर दोन हजार चोवीस पंचवीस करिता शिलाई मशीन पिको फॉल मशीनाकरिता अनुदान मिळण्याबाबतचा अर्ज आहे. त्यामध्ये तुमचा इथं खालील संपूर्ण नाव व पत्ता इथं तुम्हाला टाकायचा आहे. पहिल्यांदा तुमचं इथं नाव टाकायचं आहे, खाली नंतर मुक्काम तुमचं गाव पोस्ट टाकायचं आहे, तालुका टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर ग्रामपंचायतीचे नाव तुम्हाला या रकान्यात टाकायचं आहे. त्यानंतर जिल्हा परिषद गटाचे नाव असेल तर टाकायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथं कागदपत्रे सोबत काय काय जोडायचे आहेत, तर एक नंबरला आहे जातीचा तहसीलदाराचा दाखला. म्हणजे मित्रांनो, तुम्हाला तहसीलदारकडून कास्ट सर्टिफिकेट काढून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला वार्षिक उत्पन्न एक लाखाच्या आत असल्याचा तहसीलदार यांचा दाखला दोन हजार चोवीस तेवीस चोवीसमधील असेल तर चालतो. ते नसेल तर तुम्हाला दारिद्र्य रेषेखालील ग्रामसेवक यांच्या स्वाक्षरीचे प्रमाणपत्र इथं लागणार आहे. त्यानंतर मित्रांनो, महिला महिलांसाठी म्हणजे विधवा महिलांचा असल्याने विधवा महिलांना असल्यास पतीचे मृत्यू प्रमाणपत्र ग्रामसेवक यांच्या स्वाक्षरीचे इथं लागणार आहे. तर चार नंबरचा ऑप्शन आहे लाभार्थी यांचे वय अठरा ते चाळीस वयोगटातील असलेला त्यांचा वयाचा पुरावा तुम्हाला इथं देणं बंधनकारक आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथं पाच नंबरचा ऑप्शन आहे लाभार्थी यांचे शिवणकाम प्रशिक्षण पूर्ण केले असल्याचं मान्यताप्राप्त संस्थेचं प्रमाणपत्र तुम्हाला इथं द्यावं लागणार आहे. तर मित्रांनो, हे प्रमाणपत्र कुठं घ्यायचं, तुम्ही जिथं शिलाई मशीनचं प्रशिक्षण घेतलं आहे त्यांच्याकडून तुम्हाला हे प्रमाणपत्र मिळून जाईल. सहा नंबरचा ऑप्शन आहे, यापूर्वी शासकीय जिल्हा परिषद पंचायत समिती स्तरावरील किंवा समाज कल्याण विभागाच्या सदरील योजनेचा लाभ घेतला आहे का? घेतला असल्यास तुम्हाला याचा लाभ मिळणार नाही. त्यानंतर नुकताच काढलेला पासपोर्ट साईज फोटो छायांकित करून अर्जावर लावणं बंधनकारक आहे. आठ नंबर ऑप्शन आहे, आधार सीडिंग केलेले राष्ट्रीयकृत बँकेचे खाते किंवा पासबुक. त्यानंतर तुम्हाला इथं खाली सिग्नेचर मारायचे आहे. त्यानंतर प्रतिज्ञापत्र आहे. मी प्रतिज्ञापूर्वक लिहून देतो की मी यापूर्वी अशा प्रकारच्या सदर योजनेचा लाभ घेतला नसून तरी योजनेअंतर्गत वरील योजनेअंतर्गत माझी निवड झाल्यास मी ठरवून दिलेल्या स्पेसिफिकेशनप्रमाणे वस्तू साहित्य खरेदी करून त्याची व्हॅटसह खरेदी पावती व ग्रामसेवकासोबतचा फोटो पुरावा सादर करेन. उपरोक्त साहित्य सत्य आहे याबाबत को कोणतीही माहिती अथवा नोंद खोटी आढळल्यास याची संपूर्ण जबाबदारी माझ्यावर राहील व मी कार्यवाहीस पात्र राहील. त्यानंतर खाली तुम्हाला इथं दिनांक लिहायचा आहे आणि तिथं सही मारायची आहे. खाली मोबाईल नंबर आणि नाव टाकायचं आहे. त्यानंतर मित्रांनो दुसऱ्या पेजवर आल्यानंतर कोणत्याही योजनेचा लाभ न घेतल्याबाबतचे स्वयंघोषणापत्र तुम्हाला इथं लिहून द्यायचं आहे. इथं श्री सौ इथं तुमचं महिलेचं नाव टाकायचं आहे, त्यांचं त्यांचं वय टाकायचं आहे, वर्ष, आधार क्रमांक, इथं आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे, व्यवसाय टाकायचा आहे, तुमचं राहणार गाव टाकायचं आहे. त्यानंतर तालुका टाकून तुम्ही कुठले रहिवासी आहे तिथं तुम्ही टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं खाली सर्व प्रमाणपत्र देण्यात येत आहे, त्याच्या खाली तुम्हाला स्थळ टाकायचं आहे. त्यानंतर तुमचा दिनांक आणि अर्जदाराची सही आणि नाव इथं तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो याच्या खाली शिफारसपत्र एक आहे. गट विकास अधिकारी यांचे अर्जदाराचे अर्ज अर्जदाराचे अर्जावर द्यावयाची शिफारशीचा अर्जाचा नमुना अ, श्रीमती इथं महिलेचं नाव, मुक्काम गावाचं नाव, पोस्ट, तालुका सेम तसं टाकायचं आहे. त्यानंतर दिनांक टाकायचा आहे आणि स्थळ टाकून पंचायत समिती तुमचा तालुका इथं टाकून घ्यायचा आहे आणि गट विकास अधिकारी यांचा सही शिक्का ते मारणार आहेत. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला हे हा अर्ज तुम्हाला भरून तुमच्या पंचायत समिती या ठिकाणी तुम्हाला देण्यात द्यायचा आहे. ह्याची शेवटची तारीख तुम्हाला माहिती असेलच, तुमच्या तालुक्याला संपर्क साधून ती तारीख शेवटची विचारून घ्या. तर मित्रांनो हा व्हिडिओ आपला कसा वाटला हे मला नक्की कमेंट सांगा आणि आपला व्हिडिओ लाईक आणि शेअर करा मात्र विसरू नका. धन्यवाद.